नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर अवकाली 5173 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 5610 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 750 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आली 350 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. खेड चाकण आवक आली 200 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. विटा अवकाली 50 क्विंटल, कमाल दर 1800 रुपये, किमान दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये.